आपण ज्या मातीमध्ये जन्म घेतो त्या मातीशी आपलं नातं घट्ट करून ठेवण्याचं काम आदिवासी आणि शेतकरी बांधव करत असतात. नागपंचमीच्या दिवशी आदिवासी बांधव हे आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न करत असतात. मुख्यतः या दिवशी आदिवासी बांधव हे वारली चित्र काढत असतात. वारली चित्र काढण्याची परंपरा सुमारे 3000 वर्षापूर्वीची जुनी परंपरा आहे असे मानले जाते. या दिवशी जे वारली चित्र काढले जाते ते कशा प्रकारे आणि कोणकोणत्या साधनांचा उपयोग करून काढले जाते, त्याचबरोबर आदिवासी भागामध्ये नागपंचमीचा सण कशा प्रकारे साजरा केला जातो याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी hushardhum Adivasi No.1 या चॅनेलवरती सर्व प्रेक्षक श्रोत्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तसेच नागपंचमीच्या सर्व प्रेक्षक श्रोत्यांना हार्दिक शुभेच्छा. आदिवासी लोक हे निसर्गपूजक आहेत. नागदेवतेची नागपंचमीच्या दिवशी पूजा केली जाते. याच दिवशी आदिवासी लोक हे आपली कला संस्कृती भिंतीवरती रेखाटण्याचे काम करतात, म्हणजेच वारली चित्र काढत असतात. वारली चित्र काढण्यासाठी विशिष्ट प्रकारच्या राखेचा उपयोग केला जातो. वारली चित्र काढण्यासाठी वीटभट्टीमधील ज्या फाट्या असतात त्या फाट्या जळून त्या विटांमध्ये पांढरं शुभ्र चुन्यासारखी एक प्रकारची राख तयार होते. या राखेचा उपयोग आदिवासी लोक हे वारली चित्र काढण्यासाठी करतात. चित्र रेखाटण्यासाठी बांबूच्या काडीचा उपयोग केला जातो. बांबूच्या काडीपासून ब्रश तयार केली जाते. त्या ब्रशच्या साहाय्याने आदिवासी बांधव हे भिंतीवरती चित्र रेखाटण्याचे काम करतात. ही तर झाली मित्रांनो म्हणजे वारली चित्र काढण्यापूर्वीची पार्श्वभूमी म्हणजे पार्श्व माहिती. आता पाहूया आदिवासी भागामध्ये नागपंचमीचा सण कशा प्रकारे साजरा केला जातो याची थोडक्यात माहिती पुढील प्रमाणे पाहूया. नागपंचमीच्या दिवशी आदिवासी लोक हे वारली चित्र रेखाटतात. या चित्रांमध्ये मुख्यतः पिकाची राखण करणारा व्यक्ती, नागदेवता, पिकांचे चित्र, आऊत धरलेला व्यक्ती आणि महिलांचे सामूहिक नृत्य अशा प्रकारच्या घटकांचा या चित्रांमध्ये समावेश होतो. सकाळी काढलेले भिंतीवरती चित्र आदिवासी बांधवाने त्याची संध्याकाळी आदिवासी बांधव हा नैवेद्य दाखवून पूजा करतो. अशा प्रकारे आमच्या भागामध्ये नागपंचमीचा सण साजरा केला जातो. ही माहिती तुम्हाला कशी आवडली याविषयी आम्हाला प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आज आपण येथेच थांबूया. जय जोहार, जय आदिवासी.